किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या नेरोली गावात दिनांक 12 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमानी एका घरात चोरीच्या उद्देशाने पडवीचा दरवाजा उघडून घरात प्रवेश करत कोणत्यातरी हत्याराने लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडून कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले 4,02,000 किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. यावरून किन्हवली पोलीस स्थानकात गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी भारतीय न्याय संहिता कलम 305 व 331 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण व उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी तात्काळ पथक तयार करून सदर गुन्ह्याचा तपास चालू केला. ग्रामीण भाग असल्याने घटनास्थळी कोणतेही CCTV कॅमेरे नसल्यामुळे पोलिसांनी समोर मोठे आव्हान होते. सदर गुन्हा संदर्भात कोणतेही धागेदोरे नसल्यामुळे पोलिसांनी अतिशय बारकाईने व कौशल्यपूर्ण तपास केला. पोलिसांनी पथक तयार करून डॉग स्क्वॉड व फिगर टेक्निशियनच्या मदतीने अवघ्या 12 तासाच्या आत आरोपीची माहिती काढून आरोपी मनोहर पांडुरंग दांडकर, वय वर्ष 42 यास ताब्यात घेतले व चोरीला गेलेला सर्व किमती मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून नमूद गुन्ह्याचा अधिकचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार करत आहेत. या पोलिसांच्या दबंग कारवाईमुळे त्यांचे परिसरात कौतुक होत आहेत. या तपासात अधिक परिश्रम घेणारे पोलीस उपनिरीक्षक शरद सुरळकर, रामेश्वर तळेकर, बाबूलाल आहिरे, पोलीस हवालदार प्रकाश अवतार, महेश दळवी, तुकाराम ठोंबरे, गणेश पवार, प्रवीण मोहोपे, समृद्धी कांबळे, सचिन चोरगे, हर्षद बडेराव, हितेश हिंदूराव, नवनाथ गवारी, शरद शिरसाट, दत्तात्रय बेलवले, सतीश शेलवले, विक्रांत महाजन, बाबासाहेब कांबळे, जगदीश देसले, शुभम शिंदे सदर पोलिसांनी दबंग कामगिरी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.